नमस्कार, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे जखमांवरील फुंकर भाग सोळा. अखिलच्या घरी पोचले. मुक्तासोबत सगळे बोलत होते. अखिल मुक्ताकडे बघत होता. मुक्ताच्या चेहऱ्यावर छान स्माईल होती. गिरीश आणि रुपाली मुक्ताजवळ बसले होते. आलोक पण मुक्तासोबत बोलत होता. त्याच्या गप्पा चालू होत्या. मुक्ता त्यांच्याकडे बघत होती. फ्रेश होण्यासाठी जा, मुक्ताला पण फ्रेश व्हायचं असेल ना, आता ती आपल्याकडेच राहणार आहे, आजी म्हणाल्या. आम्ही फ्रेश होऊन येतो. मुक्ता, तू सगळं सांगणार आहे. तू घर का सोडले, आश्रमात कशी काय आली, मला सगळं जाणून घ्यायचंय, गिरीश म्हणतात. हो डॅड, मी सांगेल, आता लपून पण काही फायदा नाहीये, मुक्ता म्हणते. फ्रेश होण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जातात. मुक्ता पूनमला घेऊन जाते. तारा जेवणाचं सांगायला जातात. आज थोडं गोड बनवलं असतं त्यांनी सांगितलेलं. त्या पण रूममध्ये निघून गेल्या. मुक्तासोबत काय झालं असेल? तिला काही त्रास झाला असेल का? की कोणी तिच्यासोबत काही केलं असेल का? मी काय विचार करत आहे? ती सांगणार आहे ना? मी विचार करून काय होणार आहे? माझ्या डोक्यात खूप विचार येत आहे. कधी एक तो असं झालं आहे. आता तिच्यासोबत मैत्री करायला हवी. मैत्री झाली की तिला माझ्या मनातले सांगून टाकेल, अखिल म्हणतो. सोन्या, मुक्ताताईची आठवण येत आहे, पशा म्हणतो. पशा, ती तिच्या आईबाबांजवळ गेली आहे, आनंदी आहे. आपल्याकडे तिला खूप काम करावे लागत लागायचे. ती आपल्याला भेटायला येणार आहे, खाऊ आणणार आहे. आपल्याला अजून काय हवं आहे, सोन्या म्हणतो. आनंदीबाई आणि मनीषा मुलं काय करत आहे ते बघायला आल्या होत्या. सोन्या पशाचे खूप छान समजवत होता. माई, मुलं मोठे होत आहेत, सोन्याचे किती छान समजवले, मनीषा म्हणते. खरंच आहे, मुक्ताने त्यांना खूप छान शिकवले आहे. तिचे बोलणे समजावणे खूप छान होते. मुक्ता इथं त्रास झाला, आता ती तिच्या आईबाबांजवळ आनंदी राहील, आनंदीबाई म्हणतात. माई, मला पण अखिल सरांचा कॉल आला होता. त्यांच्या साईटवर जायचे आहे, मुलांना सांभाळायचे आहे. तिथं काम करताना त्यांचे मुलं सांभाळायचे, त्या लोकांना मुलांची काळजी राहणार नाही, मनीषा म्हणते. अखिल आणि पूनम दोघं बहीण भाऊ खूप चांगले आहे. तू मन लावून काम कर, सगळं छान होईल, आनंदीबाई म्हणतात. मी पण मन लावून काम करेल, मनीषा म्हणते. मुक्ता, काय झाले होते? तू अशी का घरातून निघून गेली? तू तुझ्या मॉम आणि डॅडला पण सांगितले नाही, सागर म्हणतात. सर, ते अंकल. मुक्ता सागरला काय म्हणू हा विचार करत होती. अंकल बोल, आता आपण ऑफिसमध्ये नाही आहे, सागर म्हणतात. ओके अंकल, मी सांगते, मुक्ता म्हणते आणि सगळं सांगते. राकेशने तिला मॉलमध्ये बघितले, पैज लावली, तीन वर्ष सोबत होतो, मी त्याच्या प्रेमात पडले, आम्ही लग्नाचा निर्णय घेतला. त्याने त्याच्या फॅमिलीबद्दल काहीच सांगितले नाही. मी वेड्यासारखी त्याच्या प्रेमात वाहत गेले. मॉम आणि डॅडचे बोलणे ऐकले, गैरस गैरसमज करून घेतला. राकेशसोबत पळून जायचा प्लॅन केला. त्याने लग्नाची सगळी तयारी करून ठेवली होती, पण एक पण फोटो नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही, गुरुजी पण नकली होता, त्याच्या फ्रेंडलाच गुरुजी बनवलं.
आणि आणलं. त्याच्या घरी घेऊन गेला. त्याची बायको आणि मुलं होते. मी त्यांना खूप बोलले, त्याच्या बायकोला पण बोलले. माझं सामान घेऊन तिथून निघाले. परत घरी कशी जाऊ? तुम्ही मला बोलणार म्हणून मी घरी आले नाही. एक आजीने एक आजीने मला आश्रमात नेले. डॉक्युमेंट माझ्याकडेच होते. मला जॉब पण लागला. मी जॉब करू लागली. मुक्ता म्हणते, तू घरी आली असती आम्ही तुला काही बोललो नसतो. प्रेम करणं गुन्हा नाही आहे. तू आम्हाला सगळं सांगितलं असतं तर आम्ही तपास केला असता. गिरीश म्हणतात. मुक्ता, तू एकटीने सगळं सहन केलं, आम्हाला एक फोन केला असता. रुपाली म्हणतात. मी मोबाईल घरीच ठेवला, त्यानंतर मी मोबाईल घेतला नाही. मुक्ता म्हणते. आता बस, आता मस्त बाहेर डिनरला जाऊ, तिला पण छान वाटेल. आजी आजोबा म्हणतात. अखिलला कॉल आला, तो खूप आनंदी झाला. अखिल, काय झाले, किती आनंद झाला आहे? आजी म्हणतात. तुला गावाला जायचे आहे का? मी तुला घेऊन जाईल. अखिल म्हणतो. काहीतरी आनंदाची बातमी असणार. अखिल, कोणाचा कॉल होता? सागर म्हणतात. प्रमोदचा कॉल होता. कल्पेशचे लग्न आहे, आपल्याला जायचे आहे. अखिल म्हणतो. मस्त आहे, आपण सगळे जाऊ. गिरीश तू पण चल. मुक्ता आणि आलोक गाव दाखवू. अखिल, हिमानीला पण सांग आपा, आता ती बरी झाली असेल. सागर म्हणतात. माझी इच्छा होती गावाला जायची, आता पूर्ण होणार. आजोबा म्हणतात. आजी अखिल जवळ जातात. कल्पेश लहान आहे तरी त्याचे लग्न होत आहे. तू कधी करणार आहेस? आजी आजोबा म्हणतात. आवडलेली व्यक्तीने हो म्हणू दे, लगेच घेऊन येईल. अखिल म्हणतो. दादा, ती कोण असेल? पूनम म्हणते. अखिल, मला पण आवडेल तुला कोणी मुलगी आवडते ते. अलक म्हणतो. अजून कोणी नाही, जेव्हा असेल तेव्हा नक्की सांगेल. अखिल म्हणतो. आम्हालाच बघावं लागेल. रुपाली म्हणतात. मला पण लवकर सासू व्हायचं आहे. तारा म्हणतात. तू खूप चांगली सासू होशील, तू खूप प्रेमळ आहे. आजी म्हणतात. आई, तुम्ही अशीच तारीफ करत असतात. तारा म्हणतात. तू खरंच छान आहे. जेव्हापासून माझ्या आयुष्यात आली आहे तेव्हा सगळ्यांना सांभाळलं आहे, उषाला सांभाळलं आहे. सागर म्हणतात. उषाताई वाईट नाही आहे. आता त्या रवींद्रदादाजवळ राहतात ना. हिमानीला कॉल आला होता, आता रवींद्रदादासोबत बोलतात पण. तारा म्हणतात. आपण कल्पेशच्या लग्नात अखिलला मुलगी बघू. आजी म्हणतात. आजी, तू लगेच मागे लागली. अखिल म्हणतो. कधी करणार आहे? म्हातारा झाल्यावर. आजी म्हणतात. मुक्ता हसायला लागते. तू काय हसत आहे? तुझे पण लग्न करायचे आहे ना? आजी म्हणतात. आजी, मी लग्न नाही करणार. मुक्ता म्हणते. अखिलचा चेहराच पडतो. तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. आपण मस्त डिनरला जाऊ, मजा मस्त करू, नको त्या जुन्या आठवणी. आलोक म्हणतो. अंकल, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. मुक्ता म्हणते. मला माहिती आहे तू काय बोलणार आहे. तू ऑफिसला ये, तू काम करत होती तेच काम कर, तुझी ओळख कोणाला सांगणार नाही. सागर म्हणतात.
मुक्ता हसते. सागर तिच्या डोक्यावर हात ठेवतात. गिरीश आणि रुपाली मुक्ताकडे बघत असतात. तिच्याकडे नंतर बघा, तुमचीच आहे. आता आपण डिनरला जाऊ, सागर म्हणतात. त्यांच्या रूममध्ये तयार होण्यासाठी जातात. अखिल रेडी होतो होता. मुक्ता बोलली ते विचार करत होता. तिला लग्न नाही करायचे आहे. माझे कसे होईल? मला तर तीच हवी आहे. तो विचार करत होता. तो वॉक करून आला होता. त्याने मुक्ताचे सगळे बोलणे ऐकले होते. तो काही बोल बोलेल की त्याचा कॉल आलेला असतो. मुक्ताचे बोलणे पण ऐकले. तो नाराज झाला ना रूममध्ये निघून आला. पूनमने मनोजला पण डिनरला बोलवले होते. सगळे रेडी होऊन आले. आजी आजोबा पण मस्त रेडी होऊन आले. सगळे डिनर करायला मस्त हॉटेलला गेले. मुक्ता छान ड्रेस घालून येते. तिला आलोकने ड्रेस आणलेला असतो. ती खूप छान दिसत होती. आधीची मुक्ता आणि आताची मुक्ता खूप फरक होता. आधी साधी राहणारी मुक्ता आता जीन्स आणि टॉप घालून आली होती. चेहऱ्यावर स्माईल, अजून सुंदर दिसत होती. आजी आणि आजोबांना मुक्ता जवळ जातात. मुक्ता त्यांच्या पाया पडते. आजपासून आश्रमातली मुक्ता नाही तर गिरीश यांची मुलगी होती. ती खूप खुश होती. अंकल, मी तुमच्याच ऑफिसमध्ये काम करेल. आता फक्त आलोकने माझ्यासाठी कपडे आणले म्हणून मी हे कपडे घातले आहे. पण मी ऑफिसला जाताना माझे नेहमीचेच कपडे घालणार आहे, मुक्ता म्हणते. मिस मुक्ता, असे काही नसते, तुम्ही यात पण छान दिसत आहे, अखिल म्हणतो. मुक्ताला काय बोलावे ते समजत नाही. ती काही बोलत नाही. रुपाली बोलतात, मुक्ता खूप छान दिसत आहे. मला माझी आधीची मुक्ता हवी आहे, रुपाली म्हणतात. येस मॉम, मी मुक्ताच आहे, आधीचीच मुक्ता होईल, मुक्ता म्हणते. आता ऑफिसला जायचे, सागर म्हणतात. मी आज रवींद्रकडे जाऊन येतो, त्याला भेटतो. आलोक, तू येणार आहे का? रुपाली, आपण आपल्या घरी जाऊ, गिरीश म्हणतात. मला मीटिंग आहे, मी नाही येऊ शकत. तुम्ही रवींद्र अंकलला भेटून घ्या, आलोक म्हणतो. आता आपण ऑफिसला जाऊ, अखिल म्हणतो. ऑफिसचे काम करून घ्या. आलोकला कल्पेशच्या लग्नाला जायचे आहे. अखिल, तुझी काकी कशी आहे माहिती आहे ना? आजोबा म्हणतात. मॉम, तू सगळं बघून घे, आपण उद्या सकाळी निघू. गिरीश अंकल, तुम्ही कधी येणार? अखिल म्हणतो. त्याला मुक्तासोबत हवी होती म्हणून त्याने गिरीशला विचारले. आम्ही दोन दिवस आधी येऊ, गिरीश म्हणतात. अखिलचा चेहरा पडतो. मुक्ता दिसणार नाही. ठीक आहे, लगेच तर येणार आहे, अखिल मनातच विचार करतो. हिमानी खूप दिवस झाले बघितलं नाही, तिला आज बोलावा. उषा रोज फोन करते, तिला तिथं आवडायला लागले आहे. त्यांना आज डिनरला बोलवा. तारा बोलवून घे, आजी म्हणतात. आई, मी आत्ताच त्यांना कॉल करते. हिमानीसोबत आपले बोलणे झाले नाही, पण मला तिची आठवण येत होती. बरं झालं तुम्हीच बोलला, तारा म्हणते. गिरीश, आलोक, सागर, मुक्ता, अखिल ऑफिसला निघून जातात. पूनम पण सकाळी लवकर आश्रमात जाऊन मुलांना शिकवून आलोकच्या ऑफिसमध्ये जाते. तारा उषाला कॉल करतात. उषा लगेच कॉल घेतात. हॅलो वहिनी, कशी आहे? तुमची खूप आठवण येते. अखिल कसा आहे? ऑफिसला गेला असेल ना?
उषा म्हणतात, हॅलो ताई, मी मस्त, तुम्ही कसे आहे? हिमानी काय करत आहे? आम्हाला पण तुमची खूप आठवण येते. अखिल ऑफिसला गेला, तुम्हाला आज डिनरला बोलवत होते, तुम्ही येणार का? तारा म्हणतात, मी रवींद्रला विचारते, तुम्हाला कॉल करते. सागर दादाचा मित्र गेला का? आपल्या घरी किती दिवस राहणार आहे? उषा म्हणतात, मला वाटत होते ताई मध्ये बदल झाला असेल, पण नाही, त्या तशाच आहे. तारा मनातच म्हणतात, वहिनी वहिनी बोलता बोलता झोपल्या का? उषा म्हणतात, बोला ना, आज जाणार आहे म्हणून तुम्हाला बोलवले. तारा म्हणतात, हं, तुम्ही या मग, मी आता ठेवते. तारा म्हणते आणि कॉल कट करते. दादा पण कोणाला पण घरामध्ये घेतो. किती दिवस झाले त्यांचा मित्र घरात राहत आहे, त्याला पण समजत नाही का आपल्या घरी जावे? मी जाणार आज डिनरला, बघतेच कोण आहे, त्याच्या कानावर टाकावं लागेल. हिमानीला प्रेमाने समजावं लागेल. उषा मनातच म्हणतात, तारा बोलणे झाले, तुझा चेहरा का उतरला आहे? उषा काही बोलल्या का? आजी म्हणतात, आई ताईचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे ना, त्या कशा आहे, जाऊ द्या. दादांना विचारून त्या डिनरला येणार आहे. मी नोकरांना सांगते काय बनावचे. तारा किचनमध्ये निघून जातात. उषा कधी सुधारणार काय माहिती. ताराला काय बोलली असेल, तारा काही समजू देणार नाही. आजी म्हणतात, तू नको काळजी करू, ती बघ डिनरला येणार. उषाला आपल्या घरात कोणी आलेलं चालत नाही. गिरीशबद्दल माहिती पडलं असणार. आजोबा म्हणतात, मी तिला बोलली होती. आजी म्हणतात, त्याच्यावरून तारा उषाला बोलली असेल. तारा बोलली असेल घरात आहे, आज जाणार आहे. आजोबा म्हणतात, उषा काय विचार करत असते, येऊन काही बोलायला नको. मुक्ताला आपल्या घरात बघितल्यावर काय बोलेल काय माहिती. आजी म्हणतात. आजी आजोबा दोघं पण उषाचा विचार करत होते. मनीषा तयार झाली होती. तिचा ऑफिसचा पहिलाच दिवस होता. ती छान तयार झाली होती. डब्बा घेतला होता. मुलं पण येऊन तिला बेसलक देऊन गेले होते. आजी आजोबा आणि मावशी काका यांच्या पण पाया पडून ती आली होती. जयश्रीला सांगितले होते, पण तिला काही आनंद झाला नाही. जयश्री मनीषाला काहीच बोलली नाही. मनीषा आनंदीबाईंनी हाक मारली. मनीषा आनंदीबाईजवळ गेली. मनीषाने माईच्या पाया पडल्या. त्यांना मनीषाला साखर दिली. मन लावून काम कर, त्यांनी मनीषाला सांगितले. मनीषा सगळ्यांना बाय करून ऑफिसला जायला निघाली. आलोकने मुक्ताला ऑफिसला सोडले. मुक्ताने आलोकला बाय केले. ऑफिसमध्ये गेली. मुक्ताला परागने बघितले होते. Hello Janhvi, hello Chetan. Mukta म्हणते, हॅलो मुक्ता. जान्हवी म्हणते, हॅलो मुक्ता. चेतन म्हणतो, खूप खुश आणि छान दिसत आहे, आता कोणाची नजर नको लागायला. जान्हवी म्हणते, काळ्या बोका आहे ना, कधी नजर लागेल सांगता येत नाही. चेतन म्हणतो, हं. मुक्ता, तुझे आई बाबा काही बोलले नाही ना? जान्हवी म्हणते, त्यांनी त्यांना मी सगळं सांगितले. त्यांनी मला समजून घेतले. त्यांचे म्हणणे होते आम्हाला सांगितले पाहिजे होते. आम्ही आधी तपास केला असता. मुलगा कसा आहे, त्याच्या घरी कोण आहे ते पण बघितले असते. तुला काही त्रास होऊ दिला नसता. मुक्ता म्हणते. आता जुनं जाऊ दे. तुझ्या त्या मित्रमैत्रिणींना भेटून ये. नवीन मोबाईल घे. मला पण तुझ्यासोबत बोलता येईन. जान्हवी म्हणते. चेतन हसायला लागतो. मुक्ता पण गालात हसते. तुम्ही असे हसत का आहे? काही चुकीचं बोलली का? जान्हवी छोटासा चेहरा करत म्हणते. मुक्ता जान्हवीचे गाल ओढते. तुझे काहीही चुकले नाही. आता काम करू, सर कधी पण येतील. मी चित्राकडून शेड्यूल घेऊन येते. मुक्ता म्हणते आणि निघून जाते. चेतन अजून हसत असतो. तू का हसत आहे? मी वेडी आहे का? तुला वेडी दिसते का? जान्हवी म्हणते. तू वेडी कुठे आहे? मला वेडं केलं आहे. चेतन म्हणतो. जान्हवी लाजते. लगेच तिला आठवते. चेतन का हसत होता? ती त्याला विचारते. तू दिवसभर तिच्यासोबत असते, तिच्यासोबत बोलते, तरी मोबाईल घेतल्यावर पण तिच्यासोबत बोलायचे आहे म्हणून आम्ही हसत होतो. चेतन म्हणतो. मला बोलायला आवडते. मुक्ता खूप छान आहे. तिच्यासोबत किती पण बोलले तरी कमीच आहे. माझे मन भरत नाही. जान्हवी म्हणते. तू बोलते ते खरंच आहे. खरंच मुक्ता खूप छान आहे. चेतन म्हणाला आणि कामाला लागला. जान्हवी पण कामाला लागली. मुक्ता चित्राकडून शेड्यूल घेऊन येते. तिच्या डेस्कवर जाते असते. तिला पराग आडवा येतो. मुक्ता त्याच्याकडे बघत नाही. तिच्या डेस्कवर जायला निघते. पराग तिच्या समोर येतो. मुक्ता त्याच्या समोरून निघायचा प्रयत्न करत असते. पुढील भागात उषा गिरीशला काही बोलतील का? ते लग्नाला जातील तिथे काही होईल का? पराग मुक्ताला त्रास देत आहे ते अखिल समजेल का? अखिलला समजले तर अखिल काय करेल? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा जखमांवरील फुंकर. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.